महोदया, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये तुमच्या परवानगीनं मी सचिन भाऊंबरोबर गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी मी गेलेलो होतो. या व्यासपीठावरनं, या सभागृहातनं सचिन भाऊ तुम्हाला मी पहिलं मनापासून धन्यवाद देतो की गिरणी कामगारांच्या विषयामध्ये राजकारण न करता तुम्ही मला त्या ठिकाणी घेऊन गेला. तिथं आपण शिष्टमंडळाशी चर्चा केली आणि चोवीस तासाच्या आत म्हणजे आज साडेचार वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृह गृहनिर्माण मंत्री यांच्या समवेत चौदा संघटनांच्या बैठकीचं आयोजन आपण करण्यात करण्यात आलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंदोलनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आपल्या संघटनाच्या लोकांनी शासनाला म्हणून सांगितलेल्या आहेत त्याचा सकारात्मक शासन विचार करणार आहे आणि गिरणी कामगारांना म्हणजे मराठी माणसाला न्याय देणार आहे.
सचिन भाऊ अहिर बोला.
सभापती महोदय, मला वाटते आपण निवेदन केलं त्याबद्दल आभारी आहे आणि माझं कौतुक केलं त्याबद्दल पण आभारी आहे. पण कालच जर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भेटले असते तर अजून अधिक चांगला झाला असता. काय हरकत नाही सभापती, मी आपलेही आभारी आहे, कारण आपणही देखील निवेदन करायला सांगितलं होतं आणि साडेसहा पर्यंत अगोदर कळवा, पण ती सभात लेट झाल्यामुळे झाली. पण मी नक्कीच शासनाचं स्वागत करतो. सभापती महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे की प्रायव्हेट लँडवरती तुम्हाला येता येणार नाही, कारण देशाचा नागरिक कुठेही घर घेऊ शकतो, परंतु म्हाडामध्ये.